आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील आंबेडकरवाडी येथे एकोणावीस मार्च रोजी रात्री सव्वा अकरा वाजेच्या दरम्यान उमेश जाधव व प्रशांत जाधव या दोघा सख्या भावांची हत्या करण्यात आली होती. या हत्येमुळे संपूर्ण नाशिक शहर हादरलं होतं. त्याचे तपासाची सूत्रे नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी घेत अवघ्या सहा तासाच्या आत जाधव बंधू दुहेरी हत्याकांडचा गुन्हा उघडकीस आणत पाच आरोपितांना च्या मुसक्या आवळल्या. सागर मधुकर गरड, अनिल विष्णू रेडकर, सचिन विष्णू रेडकर, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे, योगेश चंद्रकांत रोकडे, सर्व राहणार आंबेडकरवाडी, नाशिक यांना ताब्यात घेत उपनगर पोलीस ठाण्याकडे पुढील कारवाई कामे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार परवीन वाघमारे, प्रदीप मजदे, संदीप भाट, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, समाधान पवार तसेच पंचवटी पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार तुषार मोकळ, कैलास महाले तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील अमोल टर्ले आदींनी संयुक्तरित्या केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.